गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी कालपासून मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू केलंय. कोणत्याही परिस्थितीत आरक्षण घेतल्याशिवाय आता मुंबई सोडणार नसल्याची भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतली आहे. सरकारने मराठा समाजाला आरक्षण द्यावे असे जरांगे पाटील म्हणाले. उपोषणाला एक एक दिवस मुदतवाढ देण्यापेक्षा कायमस्वरूपी दिली तरीही हे उपोषण निर्णय होईपर्यंत सुरू राहणार असल्याचे जरांगे पाटील म्हणाले. जरांगे पाटील पुढे म्हणाले की मराठा समाजाच्या मुलांना लघवी करण्याची सोय नाही. वडापाव किंवा इतर खाद्यपदार्थांची दुकाने बंद करण्यात आली आहेत. पाणी प्यायची सोय नाही. मराठ्यांनी कंटाळून मुंबई सोडून जावे असा यामागे डाव आहे. जरांगे पाटील म्हणाले की आंदोलकांना त्रास दिला जातोय. सरकारने भंगार खेळ खेळणं बंद करावं. तुम्ही आम्हाला इथे त्रास दिला तर तुम्ही आमच्याकडे आला तर आम्ही तुम्हाला त्रास देऊ. मुंबईत गेल्यावर आमचे हाल केलेत हे आमच्या लक्षात आहे. मराठ्यांना त्रास देण्याचे काम सुरू आहे. आता सरकारने शौचालय, खाण्यापिण्याची दुकाने बंद केली आहेत. आंदोलकांना पाणी पाणी जेवण मिळू नये यासाठी सरकारचा प्रयत्न आहे. इंग्रजांपेक्षा तुम्ही बेकार आहात, गरिबांच्या लेकरांना त्रास देऊ नका, असा इशाराही मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिलाय.
एवढे काढायला सांगा, आपण काढायला सांगितलं लगेच ते निघले सुद्धा. पण त्यांनी ते कारण सांगितले, काही विसरून नाही पाणी प्यायला मुद्दा मध्ये कदरून जावं मराठी मुंबईतून, परत जेवायला मिळू नये त्यांना, चहा पाणी मिळू नये त्यांना, काही वस्तू मिळू नये म्हणून. अरे आईला इंग्रजापेक्षा बेकार झाले तुम्ही, मग त्यांच्यापेक्षा राती बेकार झाले. मग तुम्ही पाणी उघडं ठेवणार, संडास बाथरूमाचे उघडं ठेवणार, कारण पोर आता हे बघा आले म्हणल्यावर तुमचं काम केलं त्यांनी, तुम्ही आम्हाला परवानगीचं सहकार्य केलं तर आम्ही तुम्हाला रोडवर एकही गाडी लावणार नाही, तुम्ही दिलेल्या मैदानावर पार्किंगला लावू, हे आम्ही सहकार्य दिलं. तुम्ही उलट्या बातम्या फिरायला लागले. अरे सरकार, आम्ही सांगितलं मुंबई सगळे जोपर्यंत सहकार्य करणार नव्हते, म्हणजे आम्ही Maharashtra त होतो त्यावेळेचा विषय, त्यांनी सांगितलं आम्ही पाय ठेवून देणार नाही तर येऊन देणार नाही तर. मग मराठ्यांनी ठरवलं मुंबईत आम्ही घुसणार, मुंबईत जाम करणार. मराठे घुसले पण जाम केली पण पण मग सरकारनं पण सहकार्य केलं, मग आपणच सहकार्य केलं पाहिजे. सरकार आडमुठ्यात घुसलं की मराठी आडमुठ्यात घुसेल. सरकारने सहकार्य केलं, परवानगी दिली, पोराला एक मिनिटात सांगितलं.